नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतो. दीपक, रम्या, वस वसुंधराने सर्वांच्या समोर नंदिनीला खोटं ठरवलेलं असतं. त्यानंतर रम्या ही काव्याला बोलते, घरामध्ये शांतता पसरली आहे. आता तिने मागितलेली वीस तारखेची वेळ देखील उलटून गेली आहे. आता बघ मी तुमच्या सर्वांच्या डोळ्यासमोर तिला कशी घराच्या बाहेर काढते. आणि तेव्हा सर्वजण हे चिंतेमध्ये पडलेले असतात. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही बाबाला बोलण्याचा प्रयत्न करते. तेव्हा बाबा बोलतात, खबरदार मला बाबा बोलशील तर. आता मी तुझा बाबा नाही आणि तू माझी मुलगी नाहीस. आता पुढे तुझ्या आणि माझ्या काहीच नाते नाही. असे बोलून बाबा हे रागाने निघून जातात. आणि तेव्हा काव्या व नंदिनीला अतिशय वाईट वाटतं. त्यानंतर आपण पाहतो काव्या ही पार्थला बोलते, आतापर्यंत माझी ताई ही सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत होती, परंतु आज तिला सर्वांनी खोटे पाडले आहे. परंतु मी असे होऊ देणार नाही. मी ताईची सत्य बाजू काय आहे समजून घेणार आहे. आणि त्यानंतर आपण पाहतो नंदिनी विचार करत असते, माझ्या विरोधामध्ये वसुआत्याने एवढे पुरावे एवढ्या कमी वेळामध्ये आणले तरी कसे काय? त्यावेळेस दरवाजातून आवाज येतो आणि म्हणते की मी सांगते कसे आणले. तेव्हा नंदिनी ही पाठीमागून ओरडून पाहते तर त्या ठिकाणी वसुंधरा, रम्या दोघेही आलेले असतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये नंदिनी कशा प्रकारे रम्या वसुंधराचा चेहरा सर्वांसमोर आणणार हे पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.